नमस्कार भक्त हो, श्री स्वामी समर्थ. जी स्त्री सकाळी सहा ते नऊच्या दरम्यान आपल्या घरात झाडू लावते तिने हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहावा, नाहीतर तुमची एक चूक तुमच्या पतीला गरीब बनवू शकते. आजचा व्हिडिओ तुमच्यासमोर आला आहे याचा अर्थ तुम्ही नक्कीच काहीतरी चूक करत आहात आणि वेळेत हा व्हिडिओ पाहणे हे तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे हे योग्य पाऊल असेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला योग्य दिशा देणार आहे. कशा प्रकारे एक झाडू तुम्हाला श्रीमंत बनवू शकतो आणि तुमची एक निष्काळजीपणा तुम्हाला कंगाल बनवू शकते. म्हणून व्हिडिओ सोबत अगदी शेवटपर्यंत राहा. सकाळची वेळ असते जेव्हा सकाळच्या थंडगार वारा आणि सूर्याची पहिली किरण पृथ्वीला स्पर्श करते, जेव्हा मंदिराच्या घंटा वाजतात आणि पक्ष्यांची किलबिलाट सुरू होते, त्याचवेळी घरात ज्या स्त्रिया असतात त्या सकाळी स्नान करतात, त्या घरात सर्वात आधी उठतात आणि झाडू घेऊन आपल्या घरात झाडू लावायला सुरुवात करतात. वास्तविक त्या केवळ धूळ आणि कचराच उचलत नाहीत, तर झाडू लावून त्या आपले भाग्यही सुधारत असतात, आपल्या पतीलाही सुधारत असतात, घराचे नशीबही चमकवत असतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की झाडू लावताना सामान्य दिसणाऱ्या काही चुका तुमच्या घरातील लक्ष्मीला नाराज करू शकतात? आजच्या व्हिडिओमध्ये धक्कादायक माहिती देणार आहे. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, कारण काही अशा गोष्टी सांगितल्या आहेत तुम्ही रोजच्या दिनचर्येत नक्कीच करत असाल आणि तुमच्या या चुकीमुळे तुमच्या घरात पैसा टिकत नाही, तुमच्या पर्समध्ये पैसा टिकत नाही, तुम्ही खूप प्रयत्न करता पण तरीही पैसे कमवू शकत नाही, तुम्हाला वारंवार गरिबी आणि दारिद्र्याचा सामना करावा लागतो. प्रत्येक स्त्रीला वाटते की तिच्या घरात सुख, शांती आणि धन कायम राहावे, परंतु अनेकदा नकळतपणे अशा छोट्या छोट्या गोष्टी घडतात ज्यामुळे घराची प्रगती थांबते. तर चला या सर्वांबद्दल जाणून घेऊया. सर्वात पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, सकाळी आपल्या घरात झाडू लावणे ही फक्त कोणतीही क्रिया नाही, हे फक्त स्वच्छतेचे कर्म नाही, तर याचा संबंध अध्यात्माशी जोडलेला आहे. सकाळी जेव्हा सूर्योदय होतो साधारण सात वाजण्याच्या आसपास, त्यावेळी जर तुमच्या घरातील महिला आपल्या घरात झाडू लावत असतील साधारण सात वाजच्या आसपास, तर हा वेळ सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याचा असतो. त्यावेळी जर तुमच्या घरातील स्त्रिया घरातील कचरा बाहेर काढत असतील तर समजून घ्या की त्या घरात सकारात्मक ऊर्जा आमंत्रित करत आहेत. पण जर यावेळी कोणतीही स्त्री झाडू लावत नसेल, समजा तुमच्या घरातील स्त्रिया खूप आळशी आहेत आणि त्या सकाळी झाडू लावत नाहीत, कधीही अवेळी झाडू लावतात, अकरा वाजता, बारा वाजता, दुपारी दोन वाजता, संध्याकाळी पाच वाजता, तर घरात जी बरकत होती ती तेथील ती देखील निघून जाईल, उलट दुर्दैव वाढेल. आता तुमचा प्रश्न असेल आता तुमचा प्रश्न असेल झाडू लावण्यासाठी सर्वात योग्य वेळ कोणती आहे? तर सकाळी सहा वाजल्यापासून सकाळी नऊ वाजेपर्यंतची वेळ एकदम योग्य असते. यानंतर चुकूनही झाडू लावू नका.
तुमच्या जीवनात जर तुम्हाला प्रगती हवी असेल, पतीचं सुख हवे असेल, पतीचे दीर्घायुष्य हवे असेल, पतीच्या कामात वाढ पाहायची असेल तर सर्वात आधी हे प्रयत्न करा की सकाळी सहा ते नऊच्या दरम्यान घरात झाडू लागला पाहिजे. हा सर्वात चांगला आणि ब्रह्ममुहूर्ताचा शानदार उपाय आहे. पण तरीही काही कारणास्तव तुम्ही लावू शकत नसाल तर तुम्ही आठ वाजता लावा, नऊ वाजता लावा, पण त्यापेक्षा जास्त उशीर झाला तर सौभाग्य दुर्दैवात बदलेल. अनेक स्त्रिया झाडू मारतात, मनापासून मारतात, त्यांच्या मनात पूर्ण श्रद्धा असते, पण झाडू मारल्यानंतर त्या तो कुठेतरी कोपऱ्यामध्ये उभा ठेवतात. वास्तुशास्त्र याचा खूप विरोध करते. असं ठेवू नये. ज्या स्त्रिया आपल्या घरात झाडू मारतात त्यांनी ही गोष्ट निश त्यांनी ही गोष्ट काळजीपूर्वक ऐकावी. जर तुम्ही झाडू उभा ठेवला असेल तर तुमच्या घरात गरिबी, कंगालपणा आणि दारिद्र्यता येते. झाडू नेहमी जमिनीला लागून एका कोपऱ्यात आडवा ठेवावा, कारण झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. जर तुमच्या घरात उभा झाडू असेल तर तुम्ही लक्ष्मीचा अपमान करत आहात. अनेकदा लोक झाडू भिंतीजवळ किंवा दाराजवळ उभा ठेवतात, दरवाजाजवळ उभा ठेवतात आणि यामुळे काय होते, घरात नकारात्मक गोष्टी येऊ लागतात, भूतप्रेत येऊ लागतात, नकारात्मक ऊर्जा येऊ लागते, चुकीच्या लोकांचे येणे जाणे सुरू होते. त्याचबरोबर काही स्त्रिया आणखीन एक सामान्य चूक करतात. कदाचित तुम्हीही चूक करत असाल आणि तुम्ही आज व्हिडिओ पाहून आपली ही चूक सुधारा. बघा भक्त हो, चुका सगळ्यांकडून होतात. जर माझ्याकडूनही काही चूक झाली असेल तर मी असे मानू शकत नाही की माझ्याकडून खूप मोठे पाप झाले आहे, आता काय होईल, तर ती वेळेत मी ती चूक सुधारू शकते. हेच आपले पहिले कर्तव्य आहे की झाडू कधीही दुसऱ्या व्यक्तीला दाखवू नये. याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरातील झाडू तुमच्या कुटुंबातील सदस्य पाहू शकतात, परंतु बाहेरील कोणत्याही व्यक्तीने तुमच्या घरातील झाडू पाहू नये. हा वास्तुशास्त्राचा एक खूप मोठा नियम आहे, कारण झाडूला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. या संदर्भात हा तर्क आहे की तुम्हाला तुमच्या घरातील झाडू इतर कोणत्याही व्यक्तीला दाखवायचा नाही. समजा तुमच्या घरी पाहुणे येतात, शेजारी येतात आणि तुम्ही तुमच्या घरात पहिल्याच खोलीत झाडू ठेवला आहे, तर स्वाभाविकच आहे की ते तो पाहतीलच. म्हणून झाडू अशा ठिकाणी ठेवावा जिथे तो सर्वांच्या नजरेपासून दूर राहील. त्याचबरोबर झाडू बाहेर अंगणातही ठेवू नये. अंगणात ठेवल्यास सर्वजण तो पाहत जातील. म्हणतात ना, धनाचे प्रदर्शन करू नये. तुमच्याकडे किती धन आहे हे लोकांना दाखवण्याची गरज नाही, तर लोक नजर लावतील. तर तुम्ही तुम्हाला आताच मी सांगते आहे, झाडू ही माता लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि तेही एक प्रकारचे धन आहे आणि तुम्हाला त्याचेही प्रदर्शन करायचे नाही, तर तेही लपून ठेवावे. लोकांसमोर अजिबात आणू नये, नाहीतर तुमच्या घरातील बरकत निघून जाईल. जर कोणी त्या झाडूवर नजर लावली तर समजून घ्या की तुमचे काम तमाम होईल. असे बरेच लोक आहेत जे या गोष्टी समजून घेतात आणि नंतर जाणून बुजून तुमच्या या सवयी तुमच्यासाठी गरिबी घेऊन येतात.
तुम्ही झाडू नेहमी लपून आणि स्वच्छ ठिकाणी ठेवावा याची विशेष काळजी घ्या. बाथरूमजवळ, घाणीजवळ झाडू ठेवू नका, कारण तुम्ही तुमचे पैसे तिजोरीत कसे ठेवता, स्वच्छ ठिकाणी ठेवता, तर हा झाडू देखील कोणत्याही अनमोल वस्तूंपेक्षा कमी नाही. तुम्ही याला लहान सहान वस्तू समजू नका, कारण वास्तुशास्त्र याला खूप उच्च आणि मोठे स्थान दिले आहे. ज्या महिला दररोज वेळेवर आपल्या घरात झाडू लावतात त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहावा. आणखीन एक गोष्ट जी अनेकदा दुर्लक्षित राहते, ज्याकडे लोक दुर्लक्ष करतात, झाडू लावताना कोणतीही महिला जर खूप रागात असेल, तिला खूप राग येत असेल, तिचे मन दुःखी असेल किंवा तणावात असेल, तर जेव्हा ती झाडू लावेल तेव्हा त्या झाडूच्या प्रभावाने संपूर्ण घरात नकारात्मकता येऊ लागेल. झाडू लावणे ही एक प्रकारची सेवा आहे जी आपण इतरांसाठी करतो, आपल्या घरासाठी करतो किंवा त्या महिलेची भावना आहे की ती आपल्या संपूर्ण कुटुंबाला शुद्ध करत असते. जर त्यावेळी तिच्या मनात कलह, दुःख, राग, तणाव, नकारात्मक विचार असतील तर ती घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तेच कंपन पसरवते, तेच वातावरण निर्माण करते. याच कारणामुळे काही घरांमध्ये नेहमी तणाव असतो, कारण तिथे स्वच्छता खूप असते पण भावना योग्य नसते. म्हणजेच आपण स्वच्छता करत आहोत आणि कोणत्या भावनेने ते करत आहोत हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हालाही या गोष्टीकडे खूप लक्ष द्यावे लागेल, कारण तुमच्या घरातील ज्या महिला आहेत त्यांना तुम्ही आनंदी ठेवा. आता यात महिलांचीही चूक नसते. कधी कधी त्यांचे पती असे असतात की दारू पिऊन त्यांना मारतात, त्रास देतात. अनेक घरांमध्ये हुंड्यासाठी खूप दबाव टाकला जातो. कधी कधी काही महिला ज्या असतात त्या उशिरा उठतात, तर मग त्यांना आळस येतो. तर अशा प्रकारे या क्रिया होतात की भावना उत्पन्न होऊ शकत नाही. तुमच्या घरातील महिलांना तुम्ही आनंदी ठेवा, त्यांचे मन आपोआप प्रसन्न होऊ लागेल. त्याचबरोबर प्रत्येक महिलेने सकाळी लवकर उठलेच पाहिजे. जर ती उशिरा उठत असेल तर तिला लक्ष्मीचा दर्जा दिला जात नाही, दिला जाऊ शकत नाही. तुम्ही तुमच्या घरातील महिलांना सकाळी लवकर उठण्याचा सल्ला द्या. जर तुम्ही एक महिला असाल तर सकाळी आपल्या कर्तव्यांना मानून लवकर उठा, झाडू लावा, अगदी मनापासून लावा, भावनेसह लावा. तुमच्या घराचे शुद्धीकरणही होईल आणि तुम्ही कुठून कुठे पोहोचून जाल तुम्हाला या गोष्टीची कल्पनाही येणार नाही. आता एका विशेष उपायाबद्दल बोलूया की तुम्हाला कोणता उपाय करायचा आहे. हा उपाय तुमचे नशीब बदलेल याची मी पूर्ण हमी देते. तुम्हाला प्रत्येक सोमवारी झाडू मारण्यापूर्वी त्या झाडूवर थोडे काळे तीळ आणि एक गुलाबाचे फूल किंवा त्याचे पाकळ्या शिंपडायचे आहे, टाकायचे आहे. आता तुम्ही म्हणाल की याने काय होईल? खूप मोठा चमत्कार होईल. फक्त लक्षपूर्वक ऐका. प्रत्येक सोमवारी झाडूवर थोडे तीळ, काळे तीळ टाकायचे आहे. थोडे गुलाबाचे पाणी टाकू शकता किंवा गुलाबाचे पाकळे, फूल त्यावर शिंपडायचं आहे. आणि तुम्हाला म्हणायचं आहे, हे माता लक्ष्मी, या झाडूच्या माध्यमातून माझ्या घरातील सर्व दारिद्र्य, अशुद्धी आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर काढून टाका आणि सुख समृद्धीचा माझ्या घरात प्रवेश करा. मग संपूर्ण घरात झाडू मारा.
खऱ्या मनाने हे जे तीळ होते, जे हे फूल होते किंवा गुलाबाचे जल होते, हे त्याच ठिकाणी पडले असते, ते तुम्हाला कचऱ्यासोबत बाहेर फेकून द्यायचं आहे. विश्वास ठेवा भक्त हो, काही आठवड्यात तुम्हाला दिसून येईल की काही आठवड्यात तुम्हाला जाणवेल की मी जे काही सांगितले होते ते अगदी बरोबर सांगितले होते. गोष्टी जुळत आहेत, परिस्थिती सुधारत आहे आणि आमच्या घरात पुन्हा सर्व काही चांगले होऊ लागले आहे. जे काळे तीळ आणि गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही तुमच्या घरातून कचऱ्यासोबत बाहेर फेकल्या, त्यासोबत तुमच्या घरातील दारिद्र्य निघून जाईल, गरिबी निघून जाईल, क्लेश कलह निघून जाईल. आता दुसरा उपाय खूप लक्षपूर्वक ऐका. अनेक स्त्रिया झाडू मारताना घरातील मंदिराच्या जवळही झाडू फिरवतात, पण असे आपण चुकूनही करू नये. ज्या महिला सकाळी सहा ते नऊ या वेळेत झाडू मारतात त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की घराच्या देवघराभोवती झाडू मारू नये. तुम्ही हलक्या कपड्याने साफ करू शकता, पण तिथे झाडू मारल्यास खूप मोठ्या अडचणी येतील, संकटे वाढतील आणि तिथे झाडू मारणे अशुभ मानले जाते. यामुळे घराच्या पूजेवर आणि सकारात्मकतेवर खूप गंभीर परिणाम होतो. ही गोष्ट तुम्हाला समजून घ्यावी लागेल, जाणून घ्यावी लागेल आणि यापुढे या गोष्टीची विशेष काळजी घ्या की तुमच्या घरातील जे काही देवघर आहे त्याच्या आसपास झाडू मारू नका. जर तिथे घाण असेल तर स्वच्छ कपड्याने पुसून टाका, हलके साफ करा, पण त्याच्या आसपास झाडू ठेवू नका किंवा मारू नका. तुम्ही स्वतःच विचार करा, तुम्ही सकाळच्या झाडूने तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या दिवसाची ऊर्जा नियंत्रित करत आहात. जर झाडू मारल्यानंतर कचरा घरासमोर जमा करून ठेवला तर ते असे होईल की तुम्ही दारिद्र्याला स्वतःच आमंत्रण देत आहात. म्हणून कचरा लगेच बाहेर फेकून द्या. बऱ्याच महिला कचरा तिथेच पडू देतात, कोपऱ्यात ठेवतात. हे सर्व करू नका, जेणेकरून कोणत्याही प्रकारची घाण अशुद्धी घरात राहणार नाही. माता लक्ष्मी घरात यावी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते की रविवारी झाडू मारू नये. आपल्याला अशी अनेक घरे दिसतात जिथे रविवारी झाडू मारला जातो. त्यांचे म्हणणे असते की आम्ही तर रविवारीच मोकळे असतो, आम्ही तर पूर्ण सहा दिवस सोडून फक्त रविवारी झाडू पोछा करतो. तर हे त्यांच्या आयुष्यात खूप मोठी बरबादी घेऊन येते. रविवारच्या दिवशी झाडू लावल्याने आठवडाभर घरात कलह राहतो, क्लेश वाढतो. जर खूपच आवश्यक असेल तर तुम्ही रविवारी थोडाफार झाडू लावू शकता, पण घराच्या कानाकोपऱ्यात रविवारी व्यवस्थित झाडू लावू नये. ही परंपरा काही मोठा अंधविश्वास नाही, तर हजारो वर्षांच्या अनुभवाचे सत्य आहे आणि हे सत्य तुम्हालाही स्वीकारावं लागेल. कारण झाडू लावणे हे केवळ स्वच्छतेचे कर्म नाही, ही एक साधना आहे, ही एक सेवा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीचा सन्मान आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही झाडू लावता तेव्हा केवळ जमिनीवरच नाही, तर इतके लक्षात ठेवा की या झाडूने तुम्ही तुमच्या नशिबाच्या रेषांनाही सुधारत आहात.
आपल्या पतीलाही देव बनवत आहात. कारण जेव्हा एक महिला आपल्या घरात सकाळी सकाळी झाडू उचलते, झाडू लावते, तेव्हा ती केवळ धूळच काढत नाही, तर ती रात्रभर घरात जमा झालेली ऊर्जा ही काढून टाकत असते. ही ऊर्जा एकतर सकारात्मक असते किंवा नकारात्मक असते. जर झाडू योग्य भावना आणि योग्य पद्धतीने लावला नाही तर घरात केवळ नकारात्मक भावना येतात, नकारात्मक ऊर्जाच येते. पण समस्या ही आहे की बहुतेक महिलांना ही गोष्ट माहीत नसते. आणि झाडू लावणे हे एक विज्ञानही आहे, एक अनुशासनही आहे आणि एक सौंदर्यही आहे. जर ते चुकीच्या पद्धतीने केले गेले तर घराची भरभराट पूर्णपणे निघून जाते. आजकालचे जीवन खूप धावपळीचं झालं आहे. जीवनात स्त्रिया अनेकदा उशिरा उठतात, पण घाईघाईने झाडू मारतात. लक्षात ठेवा की तुम्हाला सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंतची वेळ दिली आहे आणि या वेळेत झाडू मारला गेला पाहिजे तरच फायदा होईल. सकाळी मारलेला झाडू वाईट गोष्टी दूर करतो, दारिद्र्य हटवतो, ज्यामुळे पहिला प्रकाश घरात येतो. त्याचवेळी आपल्या घरातून दारिद्र्य बाहेर निघून जाते. तुम्ही फक्त एवढे लक्षात ठेवा की जे काही करत आहात ते खऱ्या मनाने करा, अगदी मनापासून. ते नाही केले तर तेवढा लाभ मिळणार नाही, तेवढे काम होणार नाही. तुम्हाला वाटेल की आता सर्व काही चांगले होईल, पण चांगले होणार नाही. झाडूला कधीही पायाखाली येऊ देऊ नका. अनेकदा लहान मुले घरात खेळतात आणि ती झाडूला लाथ मारतात. कधी कधी स्त्रिया झाडूला जोरात आपटतात, स्वतः लाथ मारतात, तर हे खूप अशुभ मानले जाते. यामुळे माता लक्ष्मी नाराज होतात. या गोष्टीची विशेष काळजी घ्या. तुम्ही स्वतः विचार करा, झाडू जो दररोज घाण आणि नकारात्मकता दूर करतो, जर तोच जुना तुटला असेल किंवा झाडू खूप जुना असेल तर तुम्ही त्याला योग्य ठिकाणी ठेवा, पण त्याला इकडे तिकडे फेकू नका. त्याचा सन्मान करा, कारण एक वेळ अशी होती जेव्हा त्याने तुमच्या घरातील घाण दूर केली होती. आज ती तुटली आहे तर तुम्ही तिला अशा प्रकारे काढू शकत नाही. तुमचीही काही जबाबदारी आहे का तुम्ही दर तीन ते सहा महिन्यांनी झाडू बदलला पाहिजे. जेव्हाही तुम्ही नवीन झाडू आणता तेव्हा तुम्ही थेट आधी त्याला मंदिरात घेऊन जा. तीन वेळा माता लक्ष्मीचा मंत्र बोला, श्री लक्ष्मी नमः, श्री लक्ष्मी नमः, श्री लक्ष्मी नमः. आणि असा मंत्र बोलून तुम्हाला तो झाडू तुमच्या घरात आणायचा आहे. तेव्हाच तुम्हाला लाभ होईल, तेव्हाच तुमचे काम होईल आणि आयुष्य इतके शानदार होईल की तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. भक्तांनो, आता वास्तुशास्त्रानुसार झाडू लावण्याची योग्य आणि अयोग्य वेळ जाणून घेऊया. सकाळी सहा ते नऊ वाजताचे रहस्य. आपल्या भारतीय घरांमध्ये झाडू फक्त स्वच्छतेचे साधन नाही, तर त्याला लक्ष्मी मातेचे प्रतीक देखील मानले गेले आहे. जुन्या काळापासून आजपर्यंत प्रत्येक वृद्ध व्यक्ती, प्रत्येक आजी, अगदी गावातील वृद्ध पंडित देखील जेव्हा घराच्या कामांची गोष्ट करतात तेव्हा झाडूच्या वेळेचा उल्लेख नक्की करतात. ही कोणतीही अंधश्रद्धा नाही, तर शतकानुशतके चालत आलेली एक परंपरा आहे, जी वास्तुशास्त्र आणि अनुभवाच्या आधारावर बनलेली आहे. सकाळची वेळ तशीही खूप पवित्र मानली जाते, पण तुम्ही कधी लक्ष दिले आहे का की अनेक घरांमध्ये महिला सकाळी सहा ते नऊ वाजता झाडू लावतात आणि अनेक घरांमध्ये यावेळी झाडू लावण्यास मनाई असते. ही केवळ सवयी किंवा सोयीची बाब नाही, यामागे खोल आध्यात्मिक आणि ऊर्जात्मक कारणे आहेत. आता सहा ते नऊ वाजेच्या वेळेबद्दल बोलूया. वास्तुशास्त्रामध्ये दिवसाच्या वेळेला वेगवेगळ्या भागांमध्ये विभागले गेलेले आहे. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार ते सहा वाजेपर्यंत देवांची पूजा आणि ध्यानासाठी उत्तम मानला जातो.
सूर्योदयानंतर लगेचची वेळ म्हणजे सहा ते नऊ वाजेदरम्यान ऊर्जेच्या तीव्र बदलाची वेळ असते. ही ती वेळ आहे जेव्हा घरात येणारी सकारात्मक ऊर्जा आणि आशीर्वाद रात्रभर जमा झालेली नकारात्मकता बाहेर काढण्याचे काम करतात. जर तुम्ही यावेळी झाडू लावला तर वास्तुशास्त्रानुसार याचे दोन वेगवेगळे पैलू असू शकतात. पहिला, जर तुम्ही झाडू लावण्यासोबत कचरा योग्य प्रकारे बाहेर फेकता आणि साफसफाई करताना मनात चांगले विचार ठेवता तर तुम्ही नकारात्मक ऊर्जा बाहेर काढत आहात. यामुळे घरात हलकेपणा आणि ताजेपणा येतो. पण दुसरा पैलू हा आहे की सकाळी सहा ते नऊ वाजेदरम्यान घरात लक्ष्मी ऊर्जेचा प्रवाह सर्वात प्रबल असतो. ही ती वेळ आहे जेव्हा घराच्या अंगणातून, दारातून आणि खिडक्यांमधून सकारात्मक शक्ती प्रवेश करतात. अशावेळी जर तुम्ही झाडू लावताना दाराच्या दिशेने कचरा बाहेर टाकण्याऐवजी आतमध्ये केला किंवा नकळत स्वयंपाकघर आणि पूजास्थानाच्या आसपास झाडू लावला तर हे लक्ष्मी ऊर्जेला दूर करू शकते. गावातील वडीलधारी मंडळी म्हणत असते की यावेळी झाडू लावणे लक्ष्मीला बाहेर काढणे देखील असू शकते. खासकर जर तुम्ही झाडू मारल्यानंतर लगेच पूजा करत नसाल किंवा दिवा लावत नसाल तर सकाळच्या पवित्र वेळ फक्त साफसफाईमध्ये निघून जातो आणि घरात येणाऱ्या सकारात्मक शक्तीचे स्वागत होऊ शकत नाही. हेच कारण आहे की अनेक घरांमध्ये झाडू सूर्योदयापूर्वी किंवा सकाळच्या पूजेनंतर लावला जातो. वास्तुशास्त्रामध्ये झाडूला केवळ साफसफाईचं साधन मानले जात नाही तर लक्ष्मी मातेचे वाहन मानले जाते. झाडूला पायांनी मारणे, उलटे ठेवणे किंवा विनाकारण इकडे तिकडे फेकणे अशुभ मानले जाते. सकाळी सहा ते नऊ वाजेच्या दरम्यान जर झाडू लावला जात असेल तर हे लक्षात ठेवले पाहिजे की हा साफसफाईचा वेळ आहे, लक्ष्मीला बाहेर काढण्याचा नाही. त्यामुळे यावेळी झाडू लावताना तुम्हाला काही खास खबरदारी घ्यावी लागेल, जसे की कचरा लगेच बाहेर फेकणे, झाडूला आदराने ठेवणे, साफसफाईनंतर घरात धूप किंवा अगरबत्ती लावणे. जर तुम्हाला हवे असेल की माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहावी तर वास्तुशास्त्रानुसार झाडू लावण्याची सर्वोत्तम उत्तम वेळ ब्रह्ममुहूर्तानंतर म्हणजे सूर्योदयापूर्वी ही आहे. यावेळी साफसफाई केल्याने रात्रभर जमा झालेली नकारात्मकता दूर होते आणि घरात दिवसभर सुख समृद्धी टिकून राहते. पण जर काही कारणास्तव तुम्हाला सकाळी सहा ते नऊ वाजेच्या दरम्यान झाडू लावावा लागला तर पूजास्थान आणि स्वयंपाकघर सोडून बाकीच्या भागांमध्ये साफसफाई करा. यामुळे लक्ष्मी ऊर्जेला धक्का लागत नाही आणि घरात बरकत टिकून राहते. जुन्या काळात महिला सकाळी लवकर उठून सर्वात आधी घराचे अंगण आणि दरवाजा स्वच्छ करत असत. नंतर ओल्या कपड्याने पुसून दारावर हळद किंवा गेरूने रांगोळी किंवा शुभचिन्ह काढत असत. ही केवळ सजावट नव्हती तर सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याचा हा एक उत्तम मार्ग होता. सहा ते नऊ वाजेच्या दरम्यान स्वच्छता करण्यासोबतच जर तुम्ही अशी शुभकार्य केलीत तर झाडूचा परिणाम नकारात्मक नव्हे तर सकारात्मक होऊ शकतो. झाडू लावण्याचे आणखीन एक रहस्य आहे की ते केवळ धूळमाती साफ करण्याचे काम करत नाही तर ते तुमच्या जीवनातील वाईट सवयी, आळस आणि नकारात्मक विचार बाहेर काढण्याचे प्रतीक आहे.
जेव्हा तुम्ही सकाळी झाडू लावता तेव्हा ते तुमच्या दिवसाची सुरुवात नव्याने करण्यासारखे असते. पण जर हे काम आळसात, घाईघाईने आणि लक्ष न देता केलं तर त्याचा फायदा अर्धा होतो. माता लक्ष्मीच्या प्रसन्नतेसाठी झाडूची वेळ, पद्धत आणि मनस्थिती या तिन्ही गोष्ट योग्य असणे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला तुमच्या घरात दिवस रात्र भरभराट राहावी असे वाटत असेल तर झाडू नेहमी स्वच्छ ठेवा, तो उलटा ठेवू नका. आणि जेव्हाही झाडू लावाल तेव्हा मनात एक भावना ठेवा, मी माझ्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी आणि गरिबी बाहेर काढत आहे आणि माता लक्ष्मीचे स्वागत करत आहे. भक्तांनो, झाडूबद्दल आपल्या घरात जितक्या मान्यता आणि गोष्टी आहेत त्या केवळ अंधश्रद्धा नाहीत, तर अनुभव आणि वा वास्तुशास्त्राच्या आधारित आहेत. जुन्या पिढीतील लोक झाडूला केवळ स्वच्छतेचे साधन मानत नव्हते, तर ते घराच्या लक्ष्मीचे प्रतीक मानत होते. असे म्हणतात की ज्याप्रमाणे झाडू घरातील धूळ, माती आणि घाण बाहेर काढतो, त्याचप्रकारे त्याचप्रमाणे तो नकारात्मक ऊर्जा आणि दारिद्र्य बाहेर काढण्याचे माध्यम आहे. म्हणूनच झाडूशी नेहमी आदर आणि सन्मानाने वागण्याचा सल्ला दिला जातो. झाडू ठेवण्याचा उत्तम मार्ग म्हणजे ते नेहमी घराच्या कोपऱ्यात अशा ठिकाणी ठेवावे जिथे ते कोणाच्याही नजरेस पडणार नाही. ते उघड्यावर किंवा घराच्या मुख्य दरवाजाजवळ सरळ उभे ठेवून उभे करून ठेवू नये, कारण यामुळे घरात येणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह थांबू शकतो. जुने लोक म्हणायचे की झाडू लपवून ठेवावा, जसे लक्ष्मीला लपवून ठेवले जाते, जेणेकरून त्यांची कृपा कायम राहील आणि कोणाची वाईट नजर लागणार नाही. झाडू कधीही उलटा ठेवू नये. उलटा ठेवल्याने त्याचे रूप अशुभ मानले जाते आणि ते घरात दारिद्र्याचे संकेत बनते. नेहमी वापरल्यानंतर ते सरळ ठेवून स्वच्छ करून एका कोपऱ्यात टेकवून ठेवावे. याशिवाय झाडू कधीही अशा ठिकाणी ठेवू नये जिथे लोक ये जा करतात किंवा त्यावर पाय ठेवू शकतात. जिथे पाय ठेवण्याची गोष्ट आहे, झाडूवर पाय ठेवणे किंवा त्याला ओलांडणे दोन्ही दोन्ही वास्तू आणि परंपरेत अशुभ मानले जाते. झाडूवर पाय ठेवणे हे लक्ष्मी मातेचा अपमान मानला जातो. वडीलधारी तर हेही म्हणतात की जे लोक झाडूवर पाय ठेवतात त्यांच्या घरातून बरकत हळूहळू निघून जाते आणि नकळत पैशांची हानी होऊ शकते. म्हणूनच जर चुकूनही झाडूवर पाय लागला तर त्याला उचलून हलके हलकेच प्रणाम करणे आणि क्षमा मागणे चांगले मानले जाते. झाडू रात्री उघड्यावर सोडू नये. अनेक घरांमध्ये रात्रीच्या वेळी झाडू मारण्यास मनाई असते, कारण असे मानले जाते की यामुळे घरातील लक्ष्मी बाहेर निघून जाते. रात्री झाडू मारणे केवळ विशेष परिस्थितीच योग्य आहे, जसे की अचानक घाण झाल्यास किंवा काही महत्त्वाचे कारण असल्यास, पण तरीही झाडू मारल्यानंतर तो योग्य ठिकाणी ठेवावा. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडू कधीही स्वयंपाकघराच्या जवळ किंवा पूजाघराच्या जवळ ठेवू नये. ही दोन्ही ठिकाणी पवित्र मानली जातात आणि इथे झाडू ठेवल्याने केवळ वास्तुदोषच निर्माण होत नाही, तर ते अपवित्रतेचे लक्षण देखील आहे.
झाडू नेहमी जमिनीपासून काही उंचीवर ठेवण्याऐवजी थेट जमिनीवर ठेवणे चांगले आहे, परंतु तो भिंतीला टेकून ठेवावा जेणेकरून तो व्यवस्थित दिसेल. जुन्या काळात स्त्रिया झाडू वापरल्यानंतर पाण्याने हलके धुवून उन्हात वाळवत असत. यामुळे त्यावर जमा झालेली धूळ, माती, नकारात्मक ऊर्जा साफ होत असे. आजकाल वेळेच्या कमतरतेमुळे लोक असे कमी करतात, परंतु जर तुम्ही आठवड्यातून एकदा जरी असे केले तर घरात ताजेपणा आणि स्वच्छता जास्त काळ टिकून राहील. झाडूशी संबंधित या सर्व लहान सहान गोष्टी ऐकायला सामान्य वाटू शकतात, परंतु त्यांचा परिणाम घराच्या वातावरणावर आणि समृद्धीवर थेट होतो. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा आदर करतो तेव्हा ती आपल्या जीवनात सकारात्मक प्रभाव आणते. आणि झाडू तर लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणूनच ती योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने आणि आदराने ठेवणे सर्वात महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ही सर्व माहिती लोकांच्या आवडीनुसार दिली जात आहे. ज्योतिष आणि धर्माचे उपाय आपल्या श्रद्धा आणि विश्वासावर तुम्ही करू शकता. माझ्या व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगले सल्ले देणे आहे. या संदर्भात मी कोणताही प्रकारचा दावा करत नाही. तर भक्त हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. तुमच्या स्वतःच्या या यूट्यूब चॅनलला, गॉड is great चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भक्त हो, पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय माता दी. धन्यवाद.